बाळापूर तालुक्यात उन्हाळ्यात पावसाचे आगमन, कांदा, गहू व फळबागांचे नुकसान. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर शहरामध्ये व ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह पावसाचे आगमन झाले आहे. अवकाळी पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला. अकोला जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला असून तेथील शेतीला अवकाळी पावसाचा चांगलाच फटका बसला आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे बाळापूर तालुक्यातील व ग्रामीण भागातील बागायती शेतीतील कांदा, गहू, निंबू, टरबूज बागीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसाच्या आगमनाने शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे. कांदा पिकाला अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला देण्यात यावा, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.